नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय पराठे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर इथं 1.5 वाटी आपण गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि स्वच्छ निवडून धुवून आणि बारीक कापून घेतलेली मेथी आणि बाकीचं सुद्धा साहित्य इथं तीळ घेतले. तर इथं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतला आहे जाडसर असा मिक्सरला आणि भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतली. चवीपुरतं मीठ, धना पावडर, हळद पावडर, मिरची पावडर, कचोरी मेथी, हिंग. तर चला आपण सुरुवातीला इथं मेथी परतून घेणार आहे छानपैकी. तर इथं मी अर्धी पळी नॉर्मल तेल घालून घेतलं. तेल छान असं गरम झालं का लगेचच आपण अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. तर छानपैकी जिरे फुलले का लगेच आपण बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घ्यायची. तर जेणेकरून मेथी या पद्धतीने परतून घेतली का आपल्या पराठ्याला कडवटपणा लागत नाही, तर मस्त असे पराठे होत्या. तर बघू शकता मेथीसुद्धा मस्त अशी मऊसूत शिजल्या जाते. तर मेथी फक्त थोडंसं मीठ घालून घ्यायचं जेणेकरून छान अशी मऊ झटपट होती. तर बघू शकता तर जास्त शिजवायची गरज नाही, मस्त अशी मऊ झाली आणि पूर्णपणे थंड करून घेऊ आपण. मेथी आपली थंड झाली तर लगेचच आपण इथं आता गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ चाळून घेतलं त्याच्यामध्ये घालून घेऊ. तर तुम्ही इथं तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. तर इथं मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घातलं. तर हिंग घालून घ्यायचा अर्धा चमचा आणि बाकीचे सुद्धा साहित्य आपण लगेचच घालून घेणार आहे. तर इथं हिरवी मिरची आपण इथं कमी तिखट आहे म्हणून जास्त ठेचा घेतला. तुमची मिरची कितपत तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही वापर करा, जेणेकरून तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरते आणि हिरवी मिरचीसुद्धा वापरते तर ती कितपत तिखट आहे त्या पद्धतीने किंवा पूर्णपणे लाल मिरची पावडरमध्ये सुद्धा तुम्ही धपाटे करू शकता. हळद पावडर घालून घेतली आणि कचोरी मेथीसुद्धा घालून घ्यायची. तर सगळं साहित्य आपण छोटा चमचा आहे ते एक एक चमच्याने तुम्ही कितपत करताय किंवा कितपत साहित्य घेताय त्या पद्धतीने किती लोकांचं करताय त्या पद्धतीने साहित्य कमी जास्त करू शकता. कमी करत असेल तर कमीसुद्धा टाकू शकता. भरपूर असे तीळ घालून घ्यायचे. तीळ घातल्यामुळं छान असे आपले पराठे होत्या. आणि ओवा हातावर चुरून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद जास्त वेळ टिकून राहतो किंवा छान खाताना चविष्ट लागते. आणि चवीपुरता मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून आपण मेथीलासुद्धा मीठ घालून घेतले त्या हिशोबाने मीठ घालून घ्यायचं आणि छान पूर्ण मसाल्याला हाताने चोळून घ्यायचे.
तर छान आपण पीठ आणि मसाले सगळे एकत्र केले आणि थोडं थोडं पाणी घालून आपण छान असा घट्ट उंडा करून घेणार आहे याचा. तर बघू शकता थोडंसं पाणी घालून मस्त असा उंडा करून घेतला. तर थोडंसं तेलाचा हातसुद्धा लावून घेणार आहे आपण आणि 5-10 मिनिटासाठी भिजायला ठेवणारे, जास्त वेळ काही लागत नाही. तर थोडंसं तेल लावून आपण भिजत ठेवू. तर बघू शकता 5-10 मिनटं आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवलं होतं तेलाचा हात लावून. तर मस्त असं पीठसुद्धा आपलं भिजलं गेलं. लगेचच आपण आता इथं पराठा करायला घेऊ. तर मस्त असा तुम्ही धपाटा म्हणू शकता, पराठा म्हणू शकता, छान असा होतो. तर बघू शकता आपल्या पिठाला कलरसुद्धा किती सुंदर आलाय. तुम्ही लगेच मळून लगेच करायला घेतले तरी चालेल, जास्त वेळ भिजायची काही गरज नाही. जेणेकरून आपण मेथी इथं छानपैकी तेलामध्ये परतून घेतली 2-3 मिनटं, त्याच्यामुळं जास्त वेळ काय ठेवायची गरज नाही. तर थोडंसं पीठ लावून आपण लाटून घेणार आहे आता. तर तुम्ही कितपत मोठं करायचे तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही उंडाची साईज घेऊ शकता आवडीनुसार, किंवा तिरकोणी करायचे, गोल करायचे, चौकोनी करायचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करून देऊ शकता मुलांना. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि मी थोडंसं मध्ये पीठसुद्धा घालून घेणार आहे आणि छान असे 4 घडीचे करून घेणार आहे. तर बघू शकता इथं आपण लगेचच कोरड्या पिठामध्ये घोळून घेऊ आणि छान असे लाटून घेऊ. तर ह्या पद्धतीने उंडा केला तर तुम्ही इथं त्याला आकार देऊ शकता, चौकोनी किंवा त्रिकोणी आकाराचे सुद्धा लाटू शकता. तर मी इथं गोल आकाराचे लाटून घेणार आहे. जास्त जाडसुद्धा ठेवायचा नाही, जास्त पातळ नाही, मध्यम आपण चपाती करतो त्या पद्धतीने एकसारखा लाटून घ्यायचा. तर बघू शकता, तर मी इथं प्रत्येक वेळेस नवीन नवीन इथं रेसिपी अपलोड करत असते. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता मस्त असं आपलं बोलत बोलत पराठासुद्धा रेडी झाला आणि छान ह्या पद्धतीचा बघू शकता जाडी चपाती बरोबरच केलेली आहे आणि मस्त असा मोठाच्या मोठा करून घेतला आहे मी. तुम्ही छोटेसुद्धा करू शकता. लगेचच आपण साईडला तवासुद्धा गरम करायला घेतला. तर चला लगेचच आपण आता थोडंसं तव्यावर तेल घालून घेऊ आणि लगेचच आपण इथं पराठासुद्धा घालून घेतोय.
तर सुरुवातीला पहिला पराठा घातला ह्या पद्धतीने हळूवार आपण आता त्याला पलटी करून घेणार आहे, जेणेकरून सुरुवातीला एक पराठा खाली चिटकण्याची शक्यता असते. तर ते आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि मस्त असा पलटी करून घ्यायचा. दोन्हीकडून छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडासा तेलाचा हात लावा किंवा बटर लावा, तूप लावा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही लावू शकता. तर मी इथं तेल लावून घेते आणि छान मंद गॅसवर आपण सगळीकडे आता पराठा भाजून घेणार आहे. तर छान असा आता आपला पराठा किंवा धपाटा म्हणू शकता तुम्ही, मस्त असा भाजला गेला. तर चला आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. चला तर ह्या डिशमध्ये काढून घेऊ आणि दुसरा आपण ह्याच पद्धतीने लाटून घेतला आहे तो सुद्धा भाजून घेणार आहे. तर बघू शकता पुन्हा परत मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि बघू शकता आता तर सुंदर असे आपले धपाटे किंवा पराठे तुम्ही म्हणू शकता निघायला लागले. तर मस्त कलर आला आणि तो सुद्धा आपण दोन्हीकडून छानपैकी खरपूस भाजून घेणार आहे. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि झटपट होते हे धपाटे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता मेथी खायचा कंटाळा आला का ह्या पद्धतीने सुद्धा करून तुम्ही खाऊ शकता. तर चला तर हे सुद्धा आपला रेडी झाला. तर डिशमध्ये काढून घेऊ आणि सगळे आपण इथं धपाटे ह्याच पद्धतीने करून घेतले. तर चला डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्त असे आपल्या इथं धपाटे तयार झाले आणि झटपट होणारे, जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता तुम्ही दह्याबरोबर, सॉसबरोबर किंवा असे खाऊ शकता. आपण तिखट मीठ घातलेलं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.